मी ईश्वरसाक्ष शपथ घेतो की राजभवनाच्या प्रांगणात हे शब्द घुमघुमतात आणि महाराष्ट्राला नवा उपमुख्यमंत्री मिळतो. पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की ज्या संविधानावर हात ठेवून ही शपथ घेतली जाते त्या मूळ संविधानात उपमुख्यमंत्री हा शब्दच नाहीये? हो, तुम्ही बरोबर ऐकलं. ज्या पदासाठी एवढी राजकीय खेचाखेची होते ते पद मुळात घटनात्मक नाहीच. पण हे पद आहे कशासाठी? हे पद शक्तिशाली आहे की फक्त नावापुरतं? चला आज महाराष्ट्राच्या राजकारणातील हे गुपित उलगडूया. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. भारतीय संविधानाचा कलम एकशे त्रेसष्ट आणि एकशे चौसष्ट नुसार राज्याचा कारभार चालवण्यासाठी एक मुख्यमंत्री आणि त्याच्या मदतीला मंत्रिमंडळ असावे अशी तरतूद आहे. मात्र उपमुख्यमंत्री या शब्दाचा उल्लेख संविधानात कुठेही केलेला नाही. तांत्रिकदृष्ट्या उपमुख्यमंत्री हे देखील इतर कॅबिनेट मंत्र्याप्रमाणेच एक मंत्री असतात. जेव्हा ते शपथ घेतात तेव्हा ते मंत्री म्हणूनच शपथ घेतात, उपमुख्यमंत्री म्हणून नाही. सर्वोच्च न्यायालयाने देखील एका निकालात स्पष्ट केले आहे की उपमुख्यमंत्री हे नाव केवळ एक विशेषण आहे, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्र्यासारखे विशेष अधिकार प्राप्त होत नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणात हे पद नेहमीच महत्त्वाचे राहिले आहे. पहिले उपमुख्यमंत्री पाच मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी Nashikrao Tirpude हे राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री बनले. त्यावेळी वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते. विक्रम स्वर्गीय अजित पवार यांनी आतापर्यंत विक्रमी सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. पहिली महिला उपमुख्यमंत्री. अलीकडेच सुनेत्रा पवार यांची नियुक्ती ही महाराष्ट्राच्या इतिहासातील पहिली महिला उपमुख्यमंत्री म्हणून चर्चेत आली आहे. महाराष्ट्राच्या युतीची किंवा आघाडीची सरकारे असताना सत्तेचे संतुलन राखण्यासाठी या पदाचा वापर केला जातो. आता पाहूया उपमुख्यमंत्र्यांचे अधिकार नक्की काय असतात. एक, समान दर्जा. कायद्यानुसार उपमुख्यमंत्री हे कॅबिनेट मंत्र्याच्या समान असतात. दोन, फायलीवर स्वाक्षरी. कोणत्याही विभागाची फाईल अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्र्याकडेच जाते. उपमुख्यमंत्री केवळ त्याच्याकडे असलेल्या खात्याचे निर्णय घेऊ शकतात. तीन, विभागाचे वाटप. उपमुख्यमंत्री सहसा गृह, अर्थ किंवा महसूल यांसारखी महत्त्वाची खाती स्वतःकडे ठेवतात, त्यामुळे त्यांचा प्रशासनावर वचक राहतो. चार, राजकीय महत्त्व. हे पद घटनात्मक नसले तरी राजकीयदृष्ट्या अत्यंत शक्तिशाली असते. युतीमधील मोठ्या नेत्याला हे पद देऊन सन्मान दिला जातो. पाच, पण मर्यादाही आहेत. उपमुख्यमंत्री स्वतःहून कोणतीही कॅबिनेट बैठक बोलवू शकत नाही. कोणत्याही फाईलवर अंतिम स्वाक्षरी ही मुख्यमंत्र्याचीच लागते. थोडक्यात, उपमुख्यमंत्री कितीही शक्तिशाली असला तरी कॅप्टन हा शेवटी मुख्यमंत्रीच असतो. जर हे पद संविधानात नाही तर मग ते का दिले जाते? त्याचे मुख्य कारण म्हणजे राजकीय स्थिरता.
जेव्हा दोन किंवा अधिक पक्ष एकत्र येतात तेव्हा सत्तेचे समान वाटप करण्यासाठी हे पद महत्त्वाचे ठरते. पक्षांतर्गत नाराजी दूर करण्यासाठी किंवा एखाद्या मोठ्या नेत्याला योग्य स्थान देण्यासाठी उपमुख्यमंत्री पद एक उत्तम पर्याय ठरतो. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचे तर उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक नसून केवळ एक राजकीय सोय आहे. पण महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याचा कारभार पाहताना हे पद अत्यंत प्रभावशाली ठरते. तुम्हाला काय वाटतं, एका राज्यात एकापेक्षा जास्त उपमुख्यमंत्री पद असणं प्रशासनासाठी चांगले आहे की केवळ राजकीय तडजोड? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.